DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
निमगाव म्हाळुंगी गावातील सुपुत्र सुभेदार कैलास दादाभाऊ काळे यांनी 28 वर्ष भारतीय लष्करात सेवा बजावून नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या या शौर्यपूर्ण सेवेचा सन्मान करण्यासाठी जय जवान संस्थेच्या वतीने भव्य मिरवणूक आणि सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. सुभेदार काळे यांचे गावात आगमन होताच जय जवान संस्थेचे अध्यक्ष सुभेदार रामचंद्र विधाटे, उपाध्यक्ष मेजर शिवले साहेब, सचिव सुभेदार मेजर चंद्रकांत चव्हाण पाटील आणि सर्व सभासदांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ, महिला, पुरुष आणि लहान मुलांनी देखील मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गावातील श्री म्हसोबा महाराजांचे दर्शन घेऊन सेवानिवृत्त सुभेदारांनी गावकऱ्यांना मार्गदर्शनपर भाषण केले. गावात देशभक्तीचा व अभिमान निर्माण करणारा हा प्रसंग प्रत्येकासाठी संस्मरणीय ठरला. जय जवान जय किसान याच वृत्तीने आपल्या देशसेवकांचा गौरव करणं आपलं कर्तव्य आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.